धनंजय मुंडेंनी संतोष देशमुखांचा खून करायला लावला, मनोज जरांगेंचा खळबळजनक आरोप. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता वाल्मिक कराडवर मोक्का दाखल करण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडवर मोक्का गुन्हा दाखल झाल्याने परळीमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. दोन दिवस कडकडीत बंद केला गेला आहे. सर्वत्र वातावरण पेटलेलं असताना मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे यांनी खळबळजनक आरोप केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांचा खून धनंजय यांनी करायला लावल्याचा संशय आता येऊ लागल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. केला आहे. वाल्मिक कराड सुटायला नको, बीडची केस अंडर ट्रायल चालवण्यात यावी. बीडमधील हत्या धनंजय मुंडे यांनी करायला लावली असा आम्हाला संशय आहे. खंडणीतून झालेला हा खून आहे. धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा आम्हाला संशय आहे. खंडणीतले आरोपी, खुनातील आरोपी यांनी कोणालाही फोन केले, कोणाला भेटले, हे सगळं चार्जशीट यामध्ये यायला हवं, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. ना जातीचं घेणं देणं, फक्त पैसे पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी खंडणी आणि खुनातील सगळ्या आरोपींवर मोक्का आणि तीनशे दोन कलम लावला असं म्हणत हे पाप झाक धनंजय मुंडेंचं आहे आणि पाप झाकण्यासाठी धनंजय मुंडे ओबीसींना मध्ये घेत आहेत असा हल्लाबोल जरांगे यांनी मुंडे यांच्यावर बीड प्रकरणावरून केला आहे. गुंडांच्या बाजूने कोणी आंदोलन करतं का असा संतप्त सवाल जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना उद्देशून केला आहे. धनंजय मुंडे, तू आम्हाला खेटलास, संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही सोडत नाही असं देखील जरांगे यांनी स्पष्ट केलंय. परळी धनंजय मुंडेच्या टोळीने आंदोलन सुरू केले म्हणून जर तुम्ही तपासात खोडा आणला तर आम्ही पण दहा पट आंदोलनं उभी करू असा इशारा जरांगे यांनी राज्य सरकारला दिलेला आहे.
लोकांचे घरं उद्ध्वस्त करायचे, संतोष बायाचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा. इकडं लोकांच्या लेकरांची किती दशा झाली असेल, किती वेदना होत असते आणि ह्या बघायचं नाही. मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं, ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल. आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलनं करताय, त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय, सोडून द्या म्हणताय. एवढी माया यांनी कोणासाठी जमवली? ह्या सरमाडानी का करमाडानी कोणी येऊ, हे कशासाठी एवढं? आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी आहे, खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत, यांच्यावरती मोका आणि तीनशे दोन लावा. लावलाय त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे, पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे, याच्यात कोणी सुटता कामा नये. आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पळालं, यांना सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. हे कोणाच्या घरी राहिले, यांना डिझेल कोणी दिलं, यांना पैसे कोणी दिले, यांना घरं कोणी दिले, ही राहायची व्यवस्था कोणी केली, खंडणी मागायला कोणी पाठवलं, खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी हे शंभर दीडशे जण टोळी लई मोठी नाही कोपऱ्याला एका परळीच्या, हे सगळे सह आरोपी करणं गरजेचं आहे. यांची सगळ्यांची नार्को टेस्ट होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले, पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे पुरावे नष्ट झालेत, केले त्यांनी, त्याच्यात सिद्ध होईल नार्को टेस्टमध्ये. फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना, दहशत आणि जातीवाद पसरवणारी, जाती तेढ निर्माण करणारी, हिचा समूळ नायनाट आता करायला पाहिजे. यांना आता सुट्टी देता कामा नये. नसता तुम्ही असं करायचा, मोका लावला, तीनशे दोन लावली आणि तपास केला, चार्जशीटमध्ये म्हणायचं सापडच नाही, नेमकं झालं. ते नाटकं नाही शिकवायचे बरं. हा, परळीतल्या एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन बीडमध्ये उभा करू आम्ही. हो, आम्ही सुद्धा सळो की पळो करू शकतो. त्यामुळं चार्जशीटमध्ये कोणी कोणाला फोन केलेत, खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत, खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत, हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे. यांचे शिड्या काढणं सगळ्यांच्या गरजे गरजेचं आहे. यांच्या नार्को टेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे. यांची मुलाहिजा कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाहीत, ही पण एक आशा आहे. कारण त्या योगी आदित्यनाथ साहेबासारखं व्हायला पाहिजे. बुलडोजर हा यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे. ही लय थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली, सरकारला डाग लावायला लागली. त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले आहेत, यांची एवढी जिल्ह्यात पत होती समाजाची, त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पत घातली. खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं, दहशत माजवणाऱ्या टोळीने केली. फक्त दहशत पसरवते, जातीवाद, लोकांचा अपमान करणं, घरं बळकीनं, प्लॉट बळकीनं, सरकारी योजना खाणं, चोऱ्या करणं, दरोडे टाकणं, छेडछाडी करणं, म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं. मग छेडछाड केलं माणूस गप्प बसतो, यांना पाहिजे ते देतो. हे सिस्टम आहे त्यांच्या, ह्या सगळ्या थांबल्या पाहिजेत. म्हणून यांना सगळ्यांना आता फासावर जाऊ द्या, एक सुटता कामा नये. एक सुटला मुख्यमंत्री साहेब तुमच्या नावाला डाग लागला म्हणून समजायचं, राज्यात बंद पाडणार आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Jalna.